तिवसा मतदारसंघामध्ये सिटी न्यूजच्या टीमने दौरा केला. वर्धा जिल्ह्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा झाली. भाजपचे रामदास तडस व navneetrana यांच्या प्रचारार्थ ते आले असताना लेहगाव फाट्याजवळ सिटी न्यूजने काही लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. तेव्हा येथे जाणवलं की amravati_लोकसभेची निवडणूक म्हणजे तिरंगी लढत आहे. एकीकडे भाजपच्या navneetrana तर दुसरीकडे काँग्रेसचे बळवंत वानखडे आणि तिसरीकडे प्रहारचे बच्चू कडू अशी ही तिरंगी लढत होण्याची चित्र आहेत. कोण बाजी मारणार यावर आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या या विविध प्रतिक्रिया.
amravati_लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये आपण तिवसा मतदारसंघामध्ये आहे, म्हणजेच ॲडव्होकेट yashomatithakur यांचा मतदारसंघ आहे. लेगावमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. काय वाटतं आपल्याला, मागे निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचा पाठिंबा घेऊन navneetrana अपक्ष पाना निशाणीने उभ्या होत्या आणि आता भारतीय जनता पार्टीने उभी आहे. काय म्हणणार आपण? एकीकडे बळवंत वानखडे काँग्रेसचे, तिसरीकडे बच्चू कडूचे उमेदवार दिनेश बुब आहे, काय म्हणणार?
amravati जिल्हा हा लोकशाही मार्गाने चालणारा जिल्हा आहे आणि सार्वभौमत मागच्या वेळेला navneetrana ह्या सार्वभौमत्वादी विचारसरणीतून आल्या. जशी सत्ता मोदींची सत्ता देशामध्ये आली, लगेच त्यांनी आपली हिंदुत्ववादी विचारसरणी स्थापित केली आणि ज्या सार्वभौमवादी विचारसरणीवर त्या निवडून आला तो मतदार दुखावलेला आहे आणि तो मतदार यावेळेनं पूर्ण ताकदीने एकजूट झालेला आहे. आणि म्हणून आणि या मतदारसंघामध्ये यशोमतीताईंनी 3 वर्षापासून बळवंत वानखडे यांना प्रोजेक्ट केलेला आहे आणि बळवंत वानखडेचे भविष्यात उमेदवार राहील हे 3 वर्षा अगोदर ठरलेलं होतं. त्यामुळे त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. महाविकास आघाडी पूर्णपणे ताकदीशी राहिलेली आहे आणि नवनीत राणांना मतदान करणारे आम्हीच हा वर्ग होतो, आम्ही सार्वभौमत्वादी विचारसरणीवर त्यांना निवडून दिलं. दुसरी गोष्ट की या amravati_लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या त्यावेळेस रेल्वे वॅगन कारखाना आला. जर navneetrana या सत्तेमध्ये बसल्या तर तो रेल्वे वॅगन कारखाना पूर्ण का झाला नाही? MID नाही सत्तांनी मिसाईल कारखाना प्रतिभाताई पाटीलने आणला. केंद्रीय विद्यापीठाची त्यावेळेस चर्चा सुरू होती, ते केंद्रीय विद्यापीठ त्यांनी समर्थपणे पार पडायला लागलं होतं, सत्तेत होत्या त्या. सत्ता जशी काँग्रेसची गेली, amravati जिल्ह्याचा विकास खुंटला आणि जे केंद्रातले प्रश्न होते, विमान वाहतूक सेवा होती ती पूर्ण नाही. सत्तेत असताना सत्तेचा उपयोग amravati जिल्ह्याला का झाला, amravati_लोकसभा क्षेत्राला का झाला, हा प्रश्न अजूनही आहे. आणि जो त्यांनी जे स्टंटबाज्या याच्या कोरोनामध्ये स्टंटबाज्या केल्या, आपल्या उद्धव ठाकरेच्या घरासमोर जाऊन मातोश्रीमध्ये स्टंटबाज्या केला, तो सगळा मतदारसंघ दुखावलेला आहे आणि सार्वभौमत्वादी.
तर हिंदुत्व 8 दिवसात तुमची कशी काय बदलते हा प्रश्न सर्वांसमोर आहे. रोजगाराचे प्रश्न समोर आहे.
महत्वाचा विषय आहे. एकीकडे माजी खासदार जे होते आनंदराव अडसूळ, आनंदराव अडसूळ हे 2 वेळा या मतदारसंघातून यांनी नेतृत्व केलेलं आहे, माजी खासदार आहेत. त्यांचा जो पुत्र आहे डॉक्टर अभिजित अडसूळ यांनी स्वतः समर्थन दिलेलं आहे राणाला. आणि एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर सुद्धा उभे आहेत. यामुळे काय फरक पडणार निवडणुकीत?
सर्वात महत्वाची म्हणजे आंबेडकर विचारसरणीचा राष्ट्रीय पक्षावर आणि 30 वर्षानंतर राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह पंजा ह्या amravati_लोकसभा क्षेत्राला मिळालेला आहे. आणि खरा बुद्ध विचारसरणीचा किंवा आंबेडकरी विचारसरणीचा उमेदवार राष्ट्रीय पक्षानं काँग्रेसनं हा बळवंत वानखडेच्या स्वरूपात
आनंदराज आंबेडकर बद्दल काय बोलायचं तुम्हाला?
आनंदराज आंबेडकर हे नव्यानं ओळख निर्माण झाली आहे त्यांची की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत.
हे डमी उमेदवार आहेत का?
हे प्रकाश आंबेडकर हे डमी उमेदवार आहेत हेही बोलणार नाही मी की उमेदवार आहेत हेही बोलणार, पण त्यांची ओळखच या मतदारसंघाला पहिल्यांदा झालेली आहे.
हे डमी उमेदवार आहेत का?
काही उमेदवार डमी हे म्हणू शकत नाही, पण त्यांना जरूरच राणाकडून पुरवठा असावा ही आमची एक शंका त्यामध्ये निश्चितच आहे. आणि या मतदारसंघामध्ये जवळपास 3 वर्षापासून बळवंतराव वानखडेची जोरदार तयारी सुरू आहे.
मला एक सांगा, या मतदारसंघामध्ये आपण बळवंत वानखडेचे समर्थक आहे हे निश्चित आहे, परंतु या मतदारसंघामध्ये एक ट्रम्प कार्ड म्हणून तिसरा एक पर्यायी उमेदवार म्हणून शेतकरी शेतमजुरांचे कैवारी बच्चू कडू यांनी उमेदवार दिला दिनेश बूब, याबद्दल काय बोलणार आहात?
नाही, दिनेश बूब हे जुने शिवसैनिक होते, पण खऱ्या शिवसेनेचं समर्थन माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं समर्थन हे महाविकास आघाडीला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे त्या प्रमाणात शिवसेना उभी नाही आहे. आणि आम्ही ज्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये फिरतो आहे, आम्ही ज्या पद्धतीनं प्रचार करतो आहे, त्याच्यामध्ये आम्हाला हे जाणवते आहे की
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ekanathshinde खोट्या शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत का maharashtra चे?
तिथं लोकशाही आता निश्चितच होणार आहे. या निकालानंतर ते जाहीर होणार आहे की खरी
खरं खोटं ठरवणारे तुम्ही कोण आहे? तुम्ही न्यायालय नाही ना?
नाही, न्यायालयाने आम्ही मतदार आहोत आणि जनता आहे आणि जनतेला या न्यायालयातून आता खरी शिवसेना कोणती हे ठरेल आणि ठाकरे ब्रँडवरच खरी शिवसेना चालते हे आमचं व्यक्तिगत मत आहे.
आमदार बच्चू कडू बद्दल काय बोलणार आहात?
बच्चू कडू हे शेतकऱ्याचे नेते, ग्रामीण जनतेशी निगडीत आहे, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पण त्यांनी जो काही उमेदवार दिला तो राणाच्या विरोध फक्त विरोध करण्यासाठी दिलेला आहे, निवडून आणण्यासाठी दिलेला उमेदवार आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि निवडून येणारा उमेदवार हा बळवंत वानखडे आहे. पहिल्या नंबरवर बळवंत वानखडे आहे, म्हणून जो निवडून येणार ravirana
दुसऱ्या नंबरवर कोण आहे मग? टक्कर कोणाची?
दुसऱ्या नंबरवर दोन्ही आहेत, आपले दिनेश बुबई आहेत आणि त्यानंतर आता कदाचित असू शकते navneetrana असू शकतात किंवा त्या तिसऱ्या नंबरवर असू शकतात. ते त्याबद्दल आता उमेदवार निवडून येणारा उमेदवार पण आहे एकमेव बळवंत वानखडे आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची सभा आहे, काय म्हणणार आपण आज?
त्याचा जोश आमच्या इथे तरी दिसून नाही राहिलेला आहे. आणि पंतप्रधानाबद्दल जे आकर्षण मागच्या निवडणुकीत ते आता या निवडणुकीमध्ये.
प्रत्येकावर GST हा 18% लावलेला आहे. 6,000 रुपये ते देत आहेत आणि कमीत कमी आम्हाला 1 लाख रुपयाचे औषधं, खतं घ्यावे लागतात. त्याच्यामध्ये 18% GST, 18,000 रुपये आमच्याजवळून वसूल करायचे आणि वार्षिक आम्हाला 6,000 रुपये द्यायचे. 6,000 रुपये आम्हाला वार्षिक द्यायचे. हा कुठला न्याय झाला? उलट आमच्याकडूनच 12,000 रुपये वसूल करायचे. आणि ग्रामीण कापसाची भाव काय झाले, सोयाबीनचे भाव काय झाले? आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांचा मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये काँग्रेस महायुतीच्या आघाडीमध्ये असताना कापसाला 12,000 रुपये भाव मिळाले, सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाले. इतके वर्ष गेल्यानंतर महागाई वाढत आहे आणि आता शेतीमालाचे भाव कमी होत आहे.
बळवंत वानखडे दर्यापूरमध्येच फिरत नाही असं दर्यापूरकरांचा, अंजनगावकरांचा आरोप आहे. म्हणजे हे मोठा लोकसभा क्षेत्रात तेव्हा कुठं फिरणार असंही बोललं जातं.
हा आरोप विरोधकांचा असतो. घरातला माणूस घरातल्यासाठी आपलासाच असतो आणि बाकीच्या लोकांना आपलासा करण्यासाठी बघतोय.
असं वाटते जातीवादीचं धार्मिक आणि धर्माचं नाव घेऊन राजकारण चालत आहे.
नाही नाही नाही, धर्माचं नाव करून बंटी आणि बबली या त्यांनी जो स्टंटबाज्या केल्या, पण सार्वभौमत्वावर विचारसरणीवर इथे सुरुवात
मध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीमध्ये आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा तळेगाव येथे आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बॉर्डरवर त्यांनी सभा ठेवली. म्हणजेच वर्धा आणि amravati हे दोन्ही जिल्हे ची संयुक्त सभा त्यांनी लावलेली आहे. या सभेमध्ये हजारोच्या संख्येने आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींना चाहणारे सर्व चाहती मंडळी गेली आहे. आम्ही तिवसा मतदारसंघामध्ये लेहगाव फाट्यावर या मतदारसंघामध्ये काय कौल आहे, काही मंडळी आपल्यासोबत आहे, युवा वर्ग आहे, काय जाणून घेऊया की या amravati_लोकसभा मतदारसंघामध्ये काय होणार. एकीकडे navneetrana भाजपच्या, दुसरीकडे बलवंत वानखडे काँग्रेसचे, तिसरीकडे बच्चू कडू यांचा उमेदवार दिनेश बुब. काय म्हणणार आपण?
या amravati_लोकसभा मतदारसंघामध्ये बळवंत वानखडे यांचा विजय निश्चितच होणार, कारण की आपण बघताय मागील 10 वर्षामध्ये देशाची अवस्था काय झालेली आहे. सन्माननीय पंतप्रधान आज तळेगाव दौऱ्यावर आहे आणि आपण एकीकडे बघतोय की देशामध्ये 10 वर्षापासून काय विकास होतो. बेरोजगारीवर बोलत नाही पंतप्रधान, अदानी अडाणींचं संपूर्ण कर्ज माफ केलं, शेतकऱ्यांचे हाल लावलेले आहे, सोयाबीनचे भाव काय आहे हे सगळं बघतात आणि 400 पारचा जे नारा लावताय पूर्ण देशामध्ये, आपण बघतोय की पूर्ण देशामध्ये संपूर्ण देशामध्ये काय परिस्थिती झाली. मणिपूरच्या विषयावर पंतप्रधान बोलत नाही, पंतप्रधान चुप्पी साधून राहतात आणि एकीकडे 400 पारचा नारा लावतात. या मतदारसंघामध्ये amravati_लोकसभामध्ये संपूर्ण विदर्भामध्ये महाविकास आघाडीचा विजय निश्चित होईल, इतकं नक्की.
एकूणच कुठेतरी navneetrana इथे उभे झालेले आहे आणि केवळ हिंदुत्वाचा नारा देत आहे, हिंदुत्वाची गोष्ट करत आहे, काय म्हणतात?
या पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर बंटी बबलीने जर जातीचं राजकारण केलं, हिंदू मुस्लिम करण्यात ते दोघेही जण यशस्वी झाले आहे आणि जर ते दोघे जण हिंदूच्या नावावर मत मागताय आणि मागच्या वेळेस जे निवड काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर त्या निवडून आल्या आणि 10 दिवसामध्ये मोदीच्या मांडीला मांडी लावून बसल्या आणि आता म्हणताय की हिंदू खतरे में आहे. 10 वर्षापासून यांची सत्ता आहे या देशामध्ये. आपण बघतोय की पूर्णच्या पूर्ण या मतदारसंघामध्ये विजय हा बळवंत वानखडेचा होईल हे मात्र निश्चित.
असं कुठे वाटते का की राणाची बी टीम म्हणून बच्चू कडू आहेत म्हणून?
नाही नाही, अजिबात नाही. त्यांचा स्वतंत्र उमेदवार आहे, त्यांनी कबूल केला आहे की त्यांनी स्वतंत्र उमेदवार आहे. या मतदारसंघामध्ये प्रत्येकाला आपला उमेदवार उभा करायची शाश्वती असते, त्यानुसार त्यांनी त्यांचा उमेदवार विजय केला. बीटी म्हणो की काही म्हणो, शेवटी विजय हा बळवंतराव वानखडेचाच होईल. इतकं मात्र 1 लाखच्या वरती मतांनी बळवंत वानखडे यांचा विजय होईल.
तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतमध्ये एकूणच राणा, बूब आणि वानखडे या तिघांमध्ये बच्चू कडूचा उमेदवार हा कोणाला नुकसानदायक तुम्हाला वाटतं?
हा नक्कीच त्यांच्यासाठी नुकसानदायक उमेदवार आहे. काँग्रेसला जे सर्व धर्मसमवायाचे मतं आहे ते निश्चितच त्यांना मिळतील आणि नुकसान हे त्या navneetrana यांचंच होणार आहे त्यांच्यामध्ये.
बच्चू कडू बद्दल काय बोलणार आहात?
मी त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही. या देशामध्ये जर संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेसशिवाय या देशामध्ये पर्याय नाही.
असं कुठे वाटतं तुम्हाला संविधान खतरे में आहे का?
कारण की त्यांचे जे खासदार आहे कर्नाटकचे, त्यांनी भर सभेमध्ये कबूल केलेला आहे की आमच्या 400 पारचा नारा झाल्यानंतर आम्ही देशामधलं संविधान बदलू, हे त्यांच्याच खासदारांनी म्हटलं आहे. आज संविधान वाचवायची गरज आहे. संविधान जर वाचलं तर आपण वाचू, नाही तर हा देश मोदी इस्रायल सारखा नक्की करेल, हे मात्र नक्की. येणाऱ्या पिढीला हे धोकादायक ठरेल.
देशाचे पंतप्रधान यांच्यावर विश्वास नाही आणि या देशाचा संविधान आम्ही बदलू देणार नाही. विश्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा संविधान लिहिलेला आहे आणि या संविधानाला कुठेही तडा जाऊ देणार नाही.
महाविकास आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडीचा विजय असो.
आणि या महाविकास आघाडीचे आपल्यासोबत कार्यकर्ते होते. एकूणच आपण बघत आहे की लेहगावमध्ये एकीकडे मोदीजींची सभा, दुसरीकडे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांनी सर्व आपली भूमिका इथे मांडलेली आहे. परंतु या तिरंगी लढतमध्ये कोण पुढे जाणार, कोण मागे राहील यावर बोलू शकत नाही. एकीकडे बळवंत वानखडे यांची उमेदवारी या मतदारसंघामध्ये त्याला बळत मिळत आहे, याला नाकारू शकत नाही. परंतु कुठेतरी navneetrana यांना या निवडणुकीमध्ये मुद्दे नाहीत. एकीकडे बच्चू कडू शेतकरी शेतमजुरांसाठी लढत आहे, म्हणून हा लढा, या लढामध्ये कोण जिंकणार आणि या लढ्यामध्ये कोण यशस्वी होणार हे येणारा काळ सांगणार. amravati_लोकसभा मतदारसंघामध्ये आपण तिवसा या क्षेत्रामध्ये आहे. तिवसा मतदारसंघाच्या लेहगावमध्ये आपण उभे आहेत आणि नेरपिंगळाईच्या सरपंचा सविताताई कोळसकर आपल्यासोबत आहेत. काय त्यांच्या प्रतिक्रिया, या मतदारसंघामध्ये खासदाराकडून काय अपेक्षा असतात आणि खासदार navneetrana, बलवंत वानखडे आणि एकीकडे बच्चू कडू यांचे उमेदवार दिनेश बूब उभे आहे, काय त्यांचे म्हणणं आहे ऐकून घेऊया.
मी सविता अतुल खडसकर, सरपंच, ग्रामपंचायत नेरपिंगळाई.
आमच्या जे लोकसभा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सध्या 3 उमेदवार रिंगणात उभे आहेत, पण यामध्ये सर्वात बलवंत उमेदवार जो आहे तो आमचा बळवंत दादाच आहे. नावाप्रमाणेच तो बलवंत आहे आणि तो नक्की आम्हाला 100% खात्री आहे की यावेळेस दादाच निवडून येतील. आणि गरिबीच्या परिस्थितीतून समोर आलेला माणूस आहे, त्याला खरोखर गरिबीची एक जाण आहे असं मला वाटते. आणि आमच्या मतदारसंघाच्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी आमच्या मतदारसंघासाठी जे कार्य केलेलं आहे आणि मला वाटतं मी जेव्हापासून सरपंच आहे ताईंनी तेव्हापासून मला कुठल्याही कामासाठी नकार दिलेला नाही आणि माझ्या गावात खूप सारे विकासाची कामं भरपूर झालेले आहेत आणि आम्ही ताईच्या सोबत आहोत आणि आम्ही बळवंत दादाच्या सोबत आहोत. आणि आमचा एकच ध्यास आहे की आता यावेळेस मोदी हटाव, देश बचाव.
एकीकडे मागे आपण स्वतः navneetrana यांचा प्रचार करताना दिसल्या होत्या आणि यावर काय?
आम्ही navneetrana ताईंचा प्रचार केला होता इथपर्यंत ठीक आहे, पण ताई तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सोबत ताई होत्या म्हणून आम्ही त्यांच्यासोबत होतो. आम्ही आमच्या पक्षासोबत अजूनही एकनिष्ठ आहोत, आम्ही आमच्या पक्षासोबत राहू. तेव्हा नवनीत ताई आमच्या पक्षासोबत होत्या म्हणून आम्ही ताईसोबत होतो, नवनीत ताईसोबत. आज त्या दुसऱ्या पक्षासोबत आहे म्हणून आम्ही त्यांच्यासोबत नाही.
आणि एकीकडे तिसरा उमेदवार सुद्धा आहे इथे, बच्चू कडू यांनी सुद्धा उमेदवार टाकला आहे, दिनेश बुब, यावर काय बोलणार?
नाही, मी त्यांच्याविषयी नाही बोलू शकत, कारण का माझं आणि बच्चूदादांचं असं मी कधी त्यांच्यासोबत कधी आले नाही, ते माझ्यासोबत कधी असं बोलचाल कधी झाली नाही. मी त्यांच्या उमेदवाराविषयी मी बोलू नाही शकत.
काय अपेक्षा असतात खासदाराच्या आपल्या, म्हणजे लोकप्रतिनिधी जो असतो या मतदारसंघाचे लोक, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, महिला वर्ग सर्व एक मतदान करते, त्यांना अपेक्षा काय असतात?
खासदार आणि आमदाराकडून एवढ्याच अपेक्षा असतात, जशा आपल्या गावातून नागरिकांच्या सरपंचाकडून अपेक्षा असतात तशा आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्या आमदार खासदाराकडून अपेक्षा असतात. आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांच्या असो समस्या असो, आपल्या गावातील रोड असो, रस्ते असो, जेही कामं असो, कुठला एखादा मोठा प्रकल्प आणायचा असो, आपण खासदारापर्यंत मांडतो, खासदार तो संसदेत मांडत असतो, आपण आमदारापर्यंत मांडतो, आमदार खासदारापर्यंत मांडत असतो आणि कुठेतरी हे साखळी एक जोडलेली असते म्हणून आपणही त्या साखळीचा एक भाग असतो आणि आपल्याला आपला विकास करायचा असेल तर आपण या सगळ्या साखळीशी जोडतो.
बळवंत वानखडे हे उमेदवार काँग्रेसचे आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. एका मतदारसंघामध्ये 2 शिवसेना झालेल्या आहेत, 2 राष्ट्रवादी झालेल्या आहेत, त्याचा परिणाम होणार.
त्याचा परिणाम आता पुढे पाहू, पण आमचं ठाम मत आहे बळवंत दादा बस.
एकूणच आमचं ठरलंय बळवंत दादा वानखडे आणि बळवंत दादा निवडून येणार या प्रकारचं मत सविताताईंनी व्यक्त केलं आहे. नेर पिंगळीच्या सरपंच आपल्यासोबत होत्या. एकूणच या ग्रामीण भागामध्ये बळवंत वानखडे यांना पहिली पसंत पंजा आहे, कारण कित्येक वर्षानंतर पंजा ही निशाणी amravati लोकसभेमध्ये भेटलेली आहे आणि पंजाला निवडून द्या या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. परंतु navneetrana हे सुद्धा आमच्या पक्षासोबत निष्ठा ठेवली नाही आणि एकनिष्ठा राहिल्या नाही हा सुद्धा आरोप त्यांनी लावलेला आहे. आणि तिसरीकडे एक उमेदवार आहे. या तिरंगी लढतमध्ये कोण पुढे जाणार, कोण मागे जाणार? नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांची सभा लेहगावमध्ये आहे आणि या सभेमध्ये कित्येक लोक सहभागी झाले आहे, परंतु कुठेतरी नरेंद्र मोदीबद्दल किती विद्रोह आहे, किती विरोध आहे, हा सुद्धा बघायला मिळत आहे. मतदारसंघाच्या या पार्श्वभूमीवर एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा लेगावमध्ये तिवसामध्ये सुरू आहे, तळेगावमध्ये यांची सभा आहे. तळे सभा चालू असताना माझ्यासोबत राज्य मराठी पत्रकार परिषदचे जिल्हा अध्यक्ष अजित कांबळे आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. नाक्यावर आपण हायवेवर चर्चा. दादा, काय म्हणणार, एकीकडे नवनीत बळवंत वानखडे, तिसरीकडे दिनेश भोसले, काय काय राहणार?
आजच्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने 37 उमेदवार आहे, पण ही लढत नोटा वगळता 37 मध्येच आहे. ही जर आपण लढत बघितली तर तीन लोक या मुख्य लढतीमध्ये आहे, बळवंत वानखडे, दिनेश बूब आणि navneetrana. हे असं असताना आम्ही आज इथं नरेंद्र मोदीजी होते असताना आम्ही लेहगाव मार्गावर आहोत, नागपूर महामार्ग इथं अनेकांची प्रतिक्रिया घेतली, पण सामान्य नागरिकांची प्रतिक्रिया घेत असताना नागरिक मात्र बोलायला तयार नाहीत, नेते मात्र बोलतायत. ही खऱ्या अर्थानं आमच्यासाठी महत्वाची बाब ठरते आहे. आम्ही बघितलंय नागरिकांनी मत मांडलं, नागरिकांनी मत मांडताना एकंदरीत बळवंत वानखडे खऱ्या अर्थानं स्ट्रॉंग उमेदवार ठरतोय, दुसऱ्या नंबरचा दिनेश बूब हा उमेदवार ठरतोय, navneetrana सुद्धा ह्या रेसमध्ये अशा पद्धतीचं ही लोकांची मांडणी आहे. पण सामान्य मतदार मात्र इथं बोलायला तयार नाहीये. ही एक शोकांतिका नव्हे तर अंतर सांगताय.
एकूणच बच्चू कडू यांनी जो उमेदवार दिलाय, कुठेतरी बौद्ध बांधवांना मन दुखावल्या गेलेलं आहे त्यांचं, की कुठेतरी बलवंत वानखडे याची सहानुभूती म्हणा, बच्चू कडूंना बलवंत वानखडे चालत असे जात आहे, काय त्याच्यावर म्हणणार?
नाही, आपण या जे पत्रकार म्हणून आपण जर बघितलं तर बळवंत वानखडेविषयी थोडीशी सहानुभूती दिसतंय आणि दिनेश बूब विषयी अधिक सहानुभूती दिसतंय. मात्र नवनीत राणांच्या विषयी अँटी इन्कम्बन्सी थोडीशी वाटते आहे. ही एक महत्वाची बाब या लेहगावमधून दिसते आहे.
असं वाटते जातीपातीचं धर्माचं राजकारण करतात आहे म्हणून भाजपचे उमेदवार याबद्दल
नाही, दिसलं नाही. नरेंद्र मोदीविषयी आस्था आहे, मनात प्रेम आहे, पण लोक म्हणतायत नरेंद्र मोदी आपसे बैर नहीं, navneetrana तेरे खैर नहीं.
एक अंतिम प्रश्न, या मतदारसंघामध्ये आपल्याला असं वाटतंय कोणाकोणाची लढत होणार आणि काय चित्र राहील?
मला असं वाटतं हे तिहेरी लढतीचं चित्र आहे. या तिहेरी अजून 8 दिवस बाकी आहे. या लढतीसाठी या लढतीमध्ये अंतिम जी लढत होईल ही कशी होईल हे अद्यापही मतदारांनी मनात ठेवलंय, पण ओपन केलेलं नाही. हे चित्र आहे.
बच्चू कडूंनी उमेदवार दिल्यानंतर बच्चू कडू गावगाव फिर आणि कुठेतरी maharashtra मध्ये इतिहास रचणार पाहायला मिळत आहे.
निश्चित दिनेश हा साधा सुद्धा उमेदवार काम केलेलं आहे. प्रत्येक ग्रामीण पर्यंत तो माणूस गेला आहे, रुग्णांपर्यंत गेलेला आहे, लोकांपर्यंत गेलेला आहे. तो माणूस साधा सुद्धा नाही आहे. त्याला हलक्यात घेणं म्हणजे ही भाजपाला सुद्धा आणि काँग्रेसला सुद्धा ही धोक्याची घंटी ठरेल.
एकूणच एक या मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे आपण फिरत आहे, आपण स्वतः एक वरिष्ठ पत्रकार आहे, आपला एक दांडगा अभ्यास आहे खासदाराचं की या मतदारसंघात काय व्हायला पाहिजे. amravati जिल्हा राष्ट्रपती आहे.
जिल्ह्याला खऱ्या अर्थानं रसातळाला नेण्यासाठी खरं काम केलं आहे आमच्या नवनीतताई राणानं. पण हे असं लोक सांगतात, मी नाही बोलत. नवनीत ताईंजवळ भरपूर ऑप्शन होते. नवनीत ताईंना इथले फिनले मिल चालू करता आली असती, शकुंतला चालू करता, नवनीत ताईंना बडणे जो प्रोजेक्ट आहे, मोठा प्रोजेक्ट आहे, वॅगन प्रोजेक्ट, तो चालू करता आला असता. पण नवनीत ताईंजवळ ऑप्शन असताना ते केलं नाही असं लोकांचं मत आहे, मी नाही म्हणत. ह्या एकंदरीत हे जातपात धर्मपंथ सोडा हो भाऊ, जातपात धर्मपंथाच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर विकासात्मक कामामध्ये नवनीतताई ह्या मागे राहिल्यात असं लोकांचं एकंदरीत हे मत आहे.
एकीकडे बच्चू कडू गावगाव फिरून म्हणतात शेतकरी आणि शेतमजुरांच्यासाठी उमेदवारी आहे आणि दुसरीकडे जाती धर्माचं राजकारण होत आहे. म्हणजेच भगवा जिनके खून में होगा वो बात करे, जय श्रीराम, म्हणजे धर्माचे नारेबाजी होत आहे.
नाही, निश्चितच जात धर्मपंथ हा सर्वांसाठी लागू आहे. बच्चू कडूंनी जात धर्मपंथ हा पाळलेलाच आहे किंवा त्यांच्या लढ्यात होता, असा कुठलाही माणूस नाही. मी सुद्धा जातीच्या पलीकडे, जात धर्मपंथा पलीकडे आम्ही विषय करत नाही. पण महत्वाची गोष्ट आहे ज्यांनी मिरवायला पाहिजे.
आता नवनीत राणाचा ऑटो चाललेला आहे, त्यामध्ये गाणं सुरू आहे, जो राम को लाए है उनको लाएंगे आणि दुनिया में भगवा फहराएंगे. मग दुनिया में आपको लगता है कि दुनिया में भगवा फहरना चाहिए कि दुनिया में भारत के देश का तिरंगा?
भारत का देश का तिरंगा ये महत्व का है.
मला असं वाटतं जात धर्म पंथाच्या पलीकडं आपण वागलं पाहिजे. माझा नितेश, माझे गोविंदराव, माझे सर्व समाज देशात एकरूप राहिला पाहिजे. मला असं जात धर्मापलीकडं आपण वागलं पाहिजे. तिरंगा आहे, झेंडा महत्वाचा नाहीये.
सर्व धर्म समभाव घेऊन वागायला पाहिजे. एकीकडे जाती धर्माचं राजकारण सुरू आहे, तर दुसरीकडे आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी शेतमजुराचा एक नेता म्हणून दिनेश बुबला उमेदवारी दिली आहे आणि तिसरीकडे बळवंत वानखडे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. तिवसा मतदारसंघामध्ये आपण उभे आहे. amravati_लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार बच्चू कडू उभा केलेला आहे. दिनेश बुबची उमेदवारी या मतदारसंघामध्ये आहे. या तिवसामधले प्रहारचे पदाधिकारी आपल्या सोबत आहे गणेश, आपण त्यांच्या सोबत विचारून घेऊ की या मतदारसंघामध्ये प्रहार पक्षाचा उमेदवार कुठपर्यंत दम मारणार.
दम म्हणजे सीटच निघणार आहे आमची. जनतेचा कॉल आहे का सच्चा शिवसैनिक जे आज दिनेश बुब आहे हे मुळात शिवसैनिकच आहे, त्याच्यामुळं प्रश्नच नाही. शिवसेनेचं मत कुठं जाणार नाही आणि बळवंत साहेबाला तर शक्यच नाही जाणार नाही आणि राणा भैले तर ते मतं भेटणारच नाही. त्याच्यामुळं जनतेचा हा कॉल आहे, दिनेश बुब यांना निवडून आणण्यासाठी सर्व जनता आणि काही पदाधिकारी काही गुपित जे करू राहिले प्रचार, काही तनमन धनाने काही बाहेर जसे फिरून राहिले, काही जसे आपला मुखप्रचार चालू आहे, काही गुप्त प्रचार चालू आहे दिनेश भाऊसाठी, त्यामुळे दिनेश भाऊ हे 100% निवडून येईल.
असा आरोप लावला जात आहे कुठेतरी राणा दाम्पत्य यांची बी टीम म्हणून बच्चू कडू यांचा दिनेश बुब असा आरोप केला जातो. काय म्हणणार?
याचं म्हणणं बच्चू भाऊने सांगितलेलं आहे का त्याची लक्ष्मी जे राणाबाई त्या स्वतःच्या पक्षात नाही आहे, त्यांच्या त्या जास्त बीजेपीत आहे, नवरा स्वाभिमानमध्ये आहे आणि बच्चू भाऊने सांगितलं पोट्ट प्रहारमध्ये म्हणे पाठवून, त्याच्यामुळे त्यांनी हे जे आरोप टाकले हे खोटे आरोप आहे.
या मतदारसंघामध्ये दिनेश बुबची जी उमेदवारी आहे ती एक कार्यकर्ता म्हणून उमेदवारी आहे आणि विशेष म्हणजे बच्चू कडू यांनी स्वतः कार्यकर्ता म्हणून मी लढणार आणि मतदारसंघाचे आमदार राजकुमार पटेल यांनी उमेदवारी जाहीर केली. बरोबर.
आणि ताकदीने राजकुमारजी पटेल साहेब हे बी चांगले मेळघाटात चांगला प्रतिसाद मिळत आहे, तसा तिवसा मतदारसंघात पण चांगला प्रतिसाद आहे आणि स्थानिक आमदार यशोमतीताईचा हा मतदारसंघ आहे आणि त्या काँग्रेसच्या आहेत, तरी पण इथं प्रहारचा चांगला होल्ड आहे. आमचे नेते संजयभाऊ देशमुख आहे आणि आमची प्रहारची नेते मंडळी आहे, सर्व कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता आहे, जनसामान्यासाठी धावून जाणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं दिनेश भाऊ एक रुग्णसेवक आहे, त्याच्यामुळं रुग्णांना त्यांची जाणीव आहे आणि अपंगांना त्यांची जाणीव आहे, त्याच्यामुळं दिनेश भाऊचं निवडून हे आम्हाला माहीत आहे.
एकूण एक शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे navneetrana हे 5 वर्षा अगोदर निवडून आले होते,
आता विषय कसा आहे, मतदारसंघाचा विषय केला तर काहीच कामं नाही केली राणा मॅडम. सांगायचा म्हणजे विकास म्हणजे काय, नाला रोड म्हणजे हे झाला का विकास? विकास म्हणजे महिला सक्षमीकरणचा विषय आहे आणि शालेय विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, काही रुग्णांचे प्रश्न आहे. आज इरविन दवाखान्यात जाऊन पेशंटले झोपायला बेड नाही. मग अशा काही समस्यावर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. नुसतं नौटंकी करून आणि जाती धर्माच्या नावावर लढून लोकांना भांडणं लावून तुम्ही मतं घेत असाल, ते तुमचं चुकीचं आहे. आणि जनता तुम्हाला येणाऱ्या 26 एप्रिलला तुम्हाला निवडणुकीच्या मतदानातून तुम्हाला ताकद दाखवून देईल.
navneetrana ही रेसमध्ये राहणार की नाही?
नाही, 3 नंबर राहणार आहे. फाईट हे बळवंत भाऊ आणि दिनेश भाऊ मध्ये आहे, navneetrana कुठेच नाही आहे.
बळवंत वानखडे आणि दिनेश बुब याच्यामध्ये टक्कर आहे, परंतु प्रहारचे उमेदवार हे म्हणतात की या मतदारसंघामध्ये विकास व्हायला पाहिजे. महिलांचे विषय असो, विद्यार्थ्यांचे विषय असो, बेरोजगार युवकांचे प्रश्न असो, या अचलपूरची फिनले मिल बंद आहे, शकुंतला रेल्वे बंद आहे, या क्षेत्रामध्ये औद्योगिकरणाचे कित्येक असे विषय आहे ते आपल्याला पाहिजे, परंतु याच्यावर navneetrana खऱ्या उतरल्या आणि या प्रकारचा आरोप सुद्धा इथे होत आहे. मी कॅमेरा पर्सन ललित कांबळे, अजय काकडे सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, तिवसा.